हाय फ्रेंड्स, सायकलिंगसाठी आता निघालो आहे महापेला. आत्ता सकाळचे सव्वा सात झाले. वेदर पण आत्ता ओके आहे, म्हणजे फार गरम होत नाही आहे. आत्ता मी महापेला चाललो आहे मुलुंडवरून, तर राईड एन्जॉय करूया. आता एक इन्सिडेन्स झाला. आता सिग्नलवरती थांबलो होतो. सिग्नलवरती थांबलो होतो तर दादा मला म्हणाले, रिक्षावाले ती दादा होते, ते म्हणाले की अरे तुला कशाला सिग्नल आहे, तुझं निघून जा. त्यांना म्हटलं की सिग्नल जरी आम्हाला नसला तरी उद्या एखादी गाडी येऊन मला जर उडवलं तर त्याला जबाबदार कोण आहे? शेवटी जर सायकल हे वाहन असेल तर साधारण नियम जे सगळ्या वाहनांना लागू होतात ते नियम सायकलला पण लागू व्हायला हवे. त्याच्यामुळे मी म्हटलं आजकाल आणि रेकॉर्ड करून टाकणारे अनेक लोक असतात, कोणी टाकलं तर आमच्याच ग्रुपचं नाव खराब होईल की आम ह्या ग्रुपची मुलं अशी सायकल चालवतात, नियम पाळत नाहीत. तर ते आपल्याला कधी करायचं नाही. तर हे मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे, जेणेकरून ट्रॅफिक सिग्नल्स आणि ट्रॅफिकचा अवेअरनेस लोकांमध्ये येईल. तर मला आशा आहे की हे माझं बोलणं तुम्हाला पटलं असेल. ऐरोली आता ब्रिजवरून जातो आहे. बेसिकली आता हळूहळू ट्रॅफिक एक पावणे आठ नंतर वाढायला लागतो. आता त्या मानाने कमी ट्रॅफिक आहे. छान वातावरण आहे आता. मी जे समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, होपफुली ते थोडंसं धुकं आहे का पोल्युशन आहे काय कळत नाही, पण ज्या अर्थी हवेत गारवा आहे त्या अर्थी धुकं आहे असं समजावं. मी समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आपल्या पुढे एक कोणतरी सायकलिस्ट आहेत, जे काका आहेत, कोणतरी रेग्युलर सायकलिंग चालवणारे वाटत आहेत. फक्त हेल्मेट न घालता त्यांनी कॅप घातली, तर त्यांनी हेल्मेट घालावं स्वतःच्या सेफ्टीसाठी. सायकल हे असं माध्यम आहे की तुमच्या बॉडी हीच त्याचं फ्युल आहे. रेग्युलर सायकल वापरणारे लोक, आपापल्या कामासाठी सायकल वापरणारे लोक आपल्याला अनेक आजूबाजूला दिसतात, जे त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी वाहन म्हणून सायकल वापरतात. तसेच एक दादा दिसत आहेत. दादा नमस्कार.
अजून एक कोणतरी दादा आहेत. नमस्कार दादा. जसं मी म्हटलं की सायकलिस्टने सगळे नियम पाळून सायकल चालवली पाहिजे, तसंच इतर वाहनांनी सुद्धा सायकलिस्टचा रस्त्यावर रिस्पेक्ट केला पाहिजे. लेफ्टला वळायचं असेल तर अचानक लेफ्टला न वळता हात दाखवून लेफ्टला वळणं, अचानक रस्त्यात मध्येच थांबणं, या सगळ्या गोष्टी सायकलिस्टला खूप जास्त अफेक्ट करतात. कारण सायकलचे ब्रेक्स तेवढ्या पटकन लागत नाहीत, बॅलन्स सांभाळत सायकल थांबावी थांबलावी थांबवावी लागते. तर या सगळ्या गोष्टीचा प्रत्येकच वाहन चालक धारकाने विचार करायला हवा. सायकलिस्ट जर सायकलिंग करत असेल तर त्याच्या बाजूने एकदम वेगाने गाडी घेऊन न जाणं किंवा तीन चार मीटर तीन चार फुटाचं अंतर ठेवणं. मला आशा आहे सगळे सगळेच नियम फॉलो केले तर असे कधी इन्सिडेंट्स घडणार नाहीत, कुठल्याही ॲक्सिडेंट्सचं प्रमाण कमी होईल. तर सर्वांनीच वाहनांचं रस्त्यावर ट्रॅफिकचे नियम पाळूया. मी असे आणखीन व्हिडिओज यापुढेही टाकत राहीन. जेव्हा जेव्हा मला काही असं तुमच्याशी शेअर करण्यायोग्य काही वाटलं तर मी नक्कीच शेअर करत राहीन. Thank you so much.